जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. आज आपण वाचूयात भाग 24वा. झुळूक म्हणाली, उर्मिले, संधीला स्थळ, काळ, प्रसंग कशाचेही भान राहिले नाही. ती तोंडाला येईल ते बोलत आहे. संधीच्या तोंडून इतके नीच विचार मी यापूर्वी कधीही ऐकले नव्हते. महाराज जनकांच्या निर्णयावर आक्षेप घेण्याचा हिला अधिकारच नाही. त्यांना कुठे ठाऊक होते की राणी कैकेयीच्या हट्टामुळे श्रीराम, सीता आणि श्री लक्ष्मणांना वनवासात जावे लागेल. त्यांनी तुझ्यासाठी योग्य वरच निवडला आहे. सखे, तू या संधीसोबत वनात गेलीस तर तुझ्या वडिलांच्या इभ्रतीचे काय? त्यांना संपूर्ण विश्व प्रश्न विचारेल, त्यांच्या संस्कारांचे हसे होईल. अयोध्येच्या इतिहासात तुझे नाव लिहिताना विद्वान तुझी निंदा करतील. हे सर्व होण्यापेक्षा तू केवळ 14 वर्ष संयमाने जगत नवा इतिहास घडवू शकतेस. या संधीचा प्रस्ताव विचारात घेण्यासारखाही नाही. तू फार वेळ न दवडता संधीला माघारी धाड. ती तुझ्या मनात पुन्हा विष पेरण्याचा प्रयत्न करत आहे. तुझ्या वडिलांबाबत, पतीबाबत आणि सर्वांबाबत तुझ्या मनात द्वेष निर्माण व्हावा असे संधीला वाटते. मी उघडपणे सांगत आहे की उर्मिलेला इतरांचा राग यायलाच हवा. राजा जनकांनी निवडलेला वर इतका योग्य होता की उर्मिलेचे मत विचारात न घेता तिला एकटं सोडून वनवासात गेला. हीच तुझ्या मते योग्य वराची व्याख्या आहे का झुळूक? संधी आणि झुळूक वाद घालू लागल्या. त्यामागे काय प्रयोजन आहे हे आपल्याला ठाऊक कसे असणार संधी? झुळूक, त्यामागे काही प्रयोजन असते तर श्री लक्ष्मणांनी वनवासानंतरच विवाह करणे यथोचित ठरले असते. उर्मिलेला इथे अडकवून त्यानंतर वनवास का स्वीकारला? संधीच्या या विधानानंतर झुळूक निरुत्तर झाली. पण उर्मिलेचे लक्ष संधीच्या प्रस्तावावरून त्या दोघींच्या वादाकडे वळवण्यात झुळूक यशस्वी झाली. पुरे, तुम्हा दोघींना प्रसंगाचे भान राहिले नाही. झुळूक, तुला मर्यादांच्या चौकटीबाहेर जाणे आवडत नाही हे मला ठाऊक आहे. पण संधी देखील योग्यच बोलत आहे. तिने मांडलेले सत्य तुला कसे नाकारता येईल? उर्मिलेने आपली बाजू घेतल्याचे पाहून संधीला आनंदच झाला. संधी म्हणाली, झुळूक, नियतीने उर्मिलेच्या माथी मारलेले हे दुःख ती क्षणार्धात झुगारू शकते. तिने केवळ हा उंबरठा ओलांडावा आणि माझा हात धरावा. स्वतःच्या डोळ्यातील अश्रूंना थांबवून त्या विधवांचे डोळे पुसण्यात ही पुढचे दिवस घालवणार आहे.
आणि त्याचा परिणाम आणि हिचा संबंध तरी काय? काही दिवसापूर्वी त्या सर्वांची आणि हिची ओळख झाली. महाराज जनकांचा शब्द उर्मिलेने पडू दिला नाही म्हणून ही ओळख झाली, अन्यथा हा संबंध जुळण्याचे काही प्रयोजन नव्हते. उर्मिले, त्या विधवांकडे पाहून तुला खरंच मनापासून दुःख झाले का ग? अगदी काही दिवसांच्या सहवासात त्या राण्यांबाबत हिच्या मनात आत्मीयता कशी उत्पन्न होणार? महाराज दशरथांसोबत उर्मिला एक शब्दही बोलली नव्हती. केवळ आणि केवळ विवाहाच्या मर्यादांना सांभाळण्यासाठी तिला या सर्व राण्यांसोबत राहावे लागेल. त्यापेक्षा उर्मिलेने माझ्यासोबत यावे. आपण रानावनात राहू, पण स्वतंत्र असू. कंद फळे खाऊ, पण कुणाची उपकार आपल्या डोक्यावर नसतील. आज प्रासादातील सर्वजण दुःखी आहेत. राजमाता, रक्षक आणि मंत्री प्रासादाबाहेर आहेत. सर्व अलंकार काढून तू माझ्यासोबत बाहेर पडलीस तर तुला कोणीही ओळखणार नाही. बोल उर्मिले, येतेस माझ्यासोबत? संधीचे शब्द ऐकून उर्मिलेने डोळे बंद केले. ती काही क्षण अबोल शांत राहिली. उर्मिला काय निर्णय घेते याकडे झुळूकचे लक्ष लागले होते. उर्मिलेने डोळे उघडले आणि ती म्हणाली, संधी, तू माझ्याजवळ आलीस हे बरेच झाले. झुळूक मला 100दा भविष्याचा विचार करण्याचा सल्ला देत होती, पण मी तो विचार करू शकत नव्हते. तुझ्या प्रस्तावाचा विचार करताना मला भविष्य डोळ्यासमोर दिसले. तुझ्यासोबत येण्याचा निर्णय घेण्यापूर्वी मला भविष्याचा विचार करणे भागच होते. उर्मिला संधीसोबत जाणार असेच झुळूकला वाटू लागले. तिच्या हृदयाचे ठोके वाढले. माझ्या डोळ्यांसमोर जे भविष्य आले ते अनपेक्षित होते. मला वाटत होते की ते भविष्य भयान असेल, पण मी पुन्हा सुखाच्या कल्पनेत रमले. यापुढे मला ते अनपेक्षित वाटले. याच प्रासादात माझे प्राणनाथ आणि मी एकत्र राहू असे भविष्य मला हवे आहे. मी तुझ्यासोबत आले तरीही स्वतंत्र होणार नाही. मी प्रासादाचा त्याग केला तरी मी जीवन नावाच्या बंधनाचा त्याग करू शकणार नाही. वनातही मी जिवंत असेन आणि जिवंत असणारा कुणीही मुक्त होऊ शकत नाही. मी वनात आले तर आज मला छान वाटेल, किंतु 14 वर्षांनी माझे पती सुखरूप अयोध्येत परत आले आहेत आणि मी घनदाट अरण्यात एका प्राण्याचे शिकार झाले आहे असे भविष्य मला नको आहे. वनात काही दिवसातच मी अन्नासाठी तडफडू लागेल. माझे यौवन माझ्याकडून, त्यापेक्षा मी या प्रासादातच थांबणे उचित समजते. संधी, हाच खरा स्वार्थ आहे. आज मी तुझ्याहून अधिक स्वार्थी झाले याबाबत दुःख व्यक्त करावे की मी स्वतःला सावरू शकले याबाबत आनंद व्यक्त करावा हे मला कळत नाही.
आज तुझे सर्व तर्क योग्य होते, पण तू चंचल आहेस. तुला भविष्याचा विचार करता येत नाही. तू केवळ वर्तमानाचा विचार करतेस. तू अजूनही परिपक्व झालेली नाहीस. त्यामुळे मी तुझ्यासोबत वनात येऊ शकणार नाही. उर्मिलेने पडदा डाव्या बाजूला सरकवला. संधी, तुझ्या विचारांची कुरूपता मला दिसू नये म्हणून मी तुझ्याकडे बघत नव्हते, पण आज स्वार्थामुळे बहुधा आपण दोघे कुरूप झालो आहोत. यानंतर मी स्वतःला तुझ्यापेक्षा श्रेष्ठ समजणार नाही. तुझ्यामुळे मी भविष्याचा विचार करून स्वतःला सावरू शकले. माझ्यात कणभर का होईना सकारात्मकता उत्पन्न झाली. मी तुझी आभारी आहे, पण याचा अर्थ हा नव्हे की मी तुला क्षमा केली आहे. तुला या प्रासादात कधीही प्रवेश मिळणार नाही. उर्मिलेने संधीला प्रतिक्रिया देण्याचाही अवधी दिला नाही व झुळूकला प्रवेशद्वार बंद करण्यास सांगितले. संधी निराश होऊन परत गेली. उर्मिला झुळूकसोबत तिच्या कक्षात परतली. संधीसमोर अत्यंत निश्चयी आणि विवेकी झालेली उर्मिला कक्षात येताच पुन्हा हुंदके देत रडू लागली. सखे, तू खंबीरपणे संधीला परतावून लावलेस आणि आता रडत आहेस. तिला जे सांगितलेस त्याचाच विचार कर. तोच विचार तुझ्या भविष्यासाठी योग्य आहे, झुळूक म्हणाली. भावना विचारांपेक्षा वरचढ झाल्या की काही सुचत नाही झुळूक. नाथांच्या वनवासात जाण्याने मनाला ज्या तीव्र वेदना होत आहेत त्याच्याकडे मी कसे दुर्लक्ष करू? उद्यापासून सर्व मातांचे अश्रू मला पुसायचे आहेत. त्यापूर्वी मी आताच अश्रू ढाळलेले बरे नाही का? मातांमध्ये बसून मी माझे दुःख व्यक्त करू शकणार नाही. मला त्यांच्या दुःखांमध्ये सहभागी व्हायचे आहे. मात्र माझ्या दुःखात सहभागी होणारे या प्रासादात कुणीही नाही. झुळूक उर्मिलेजवळ गेली. रडणाऱ्या उर्मिलेच्या हनुवटीला एका हाताने वर करत तिने उर्मिलेच्या डोळ्याकडे पाहिले. असे का म्हणतेस? मी तुझ्या दुःखात सहभागी आहे. मी तुला कधीही एकटं पडू देणार नाही उर्मिला. आणि यापुढे तुझ्या डोळ्यातून अश्रूही वाहू देणार नाही. पण आज तुला रोखणार नाही. तुझ्यावर खूप बंधनं आहेत आणि पायात नुपुरांऐवजी मर्यादेच्या शृंखला आहेत. इतकी बंधने असताना आता अश्रूंवर बंधन नको. नियतीने तुला रडण्याचे तरी स्वातंत्र्य दिले म्हणून नियतीचे आभार मानायलाच हवे. तू कितीही रडलीस तरी तुझे अश्रू पुसण्यासाठी मी सदैव तुझ्या शेजारीच असेल.
झुळूकचे शब्द ऐकून उर्मिला अधिकच भावविव्हळ झाली. तिला सीतेचीही आठवण झाली. आज झुळूक सीतेच्या भूमिकेतून उर्मिलेशी बोलत होती. उर्मिलेने तिला घट्ट मिठी मारली. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहतच होत्या. पण हे दुःख त्या कक्षातच कैद झाले. न ते लक्ष्मणापर्यंत जाऊ शकले, न जनकांपर्यंत, ना वाल्मिकीपर्यंत. उर्मिलेच्या अश्रूंची नोंद इतिहासाच्या सोनेरी पानावर झाली नसली तरी त्या पानांवर लिहिलेला लक्ष्मण नावाचा इतिहास उर्मिलेच्या अश्रूंचे दौत आणि विरहाचा टाक वापरूनच लिहिला जात होता.